नमस्कार, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मैत्रिणीनो, आज प्रत्येक तिसरी महिला PCOD किंवा PCOSच्या समस्येचा सामना करत आहे. ही ओव्हरी म्हणजेच महिलांच्या अंडाशयाशी संबंधित समस्या असते. यामध्ये महिलांच्या युट्रसमध्ये मेल हार्मोन्स अँड्रोजनची पातळी वाढते, ज्यामुळे अंडाशयात सिस्ट तयार होऊ लागतात. जरी PCOD किंवा PCOS हे अनुवंशिक म्हटले जातात, तरीही त्याचं मुख्य कारण हे हार्मोनल इम्बॅलन्स, ताणतणाव आणि लठ्ठपणा आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत हा आजार तीस ते पस्तीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिलांमध्ये आढळत होता, परंतु आता ही समस्या अगदी शाळेत जाणाऱ्या मुलींमध्ये देखील सामान्य आहे. परंतु PCOD आणि PCOS सारखेच आहेत का? अनेक महिला याबद्दल गोंधळलेल्या असतात आणि अनेकदा PCOS आणि PCOD सारखंच मानलं जातं. तर या दोन्ही स्थिती या अंडाशयाशी संबंधित आहेत आणि दोन्हीही हार्मोनल इम्बॅलन्स निर्माण करतात. तर दोघांमध्ये खूप फरक देखील आहे आणि या समस्येचा सामना करण्यासाठी दोघांमधील फरक जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोघांमध्ये काय फरक आहे हे जाणून घेऊ. तर पहिल्यांदा PCOD म्हणजे पॉलीसिस्टिक ओव्हेरियन डिसीज याबद्दल बोलूया. अशी स्थिती असते ही ज्यामध्ये ओव्हरी प्रीमॅच्युअर एग्ज म्हणजे ओव्हरी वेळेआधीच एग्ज रिलीज करायला लागते, जे सिस्टचं रूप धारण करतात आणि त्यामुळे अनियमित मासिक पाळीची समस्या उद्भवते. यामागे वजन वाढणे, ताणतणाव आणि हार्मोनल इम्बॅलन्स अशी अनेक कारणं आहेत. त्याच्या काही मुख्य लक्षणांमध्ये अनियमित मासिक पाळी, पोटाचं वजन वाढणं, वंध्यत्व इत्यादींचाही समावेश आहे. या स्थितीत ओव्हरी तिच्या आकारापेक्षा मोठी होते आणि ती मोठ्या प्रमाणात मेल हार्मोन्स अँड्रोजन सोडू लागते. याचा परिणाम महिलांच्या प्रजनन क्षमतेवर होतो. जे दुसऱ्या बाजूने पाहिलं तर PCOS हे एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, जे PCOD पेक्षा जास्त गंभीर असल्याचं सांगितलं जातं. या स्थितीत ओव्हरी मोठ्या प्रमाणात मेल हार्मोन्स सोडू लागते आणि फॉलिक्युलर सिस्ट तयार होतो, जे ओव्हरीच्या चारी बाजूला जमा व्हायला लागतात आणि वेळेवर ओव्ह्युलेशन म्हणजेच एग्ज तयार होऊ शकत नाहीत आणि एग्ज तयार होणं थांबतं. त्याच्या लक्षणांमध्ये केस गळणं, लठ्ठपणा, चेहऱ्यावरील केस येणं आणि वांझपणा यांचा समावेश आहे. जर आपण दोघांमधील फरकांबद्दल बोललो तर PCOD ला आजार म्हटलं जात नाही, कारण तुम्ही तुमची जीवनशैली सुधारून आणि संतुलित आहार घेऊन त्याला बरं करू शकता. तर PCOS हा एक आजार आहे. PCOD ही स्थिती खूप सामान्य आहे. दर तीन पैकी एका महिलेला या स्थितीचा त्रास होतो.
पण PCOS हा PCOD पेक्षा कमी सामान्य आहे. तुम्ही तुमची जीवनशैली बदलून PCOD मुळे होणाऱ्या समस्यांपासून मुक्त होऊ शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या दिनचर्येत निरोगी अन्न आणि व्यायाम यांचा समावेश करावा लागेल. तर दुसरीकडे PCOS वर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर उपचार करणं आवश्यक आहे, कारण PCOS असलेल्या महिलांना भविष्यात मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयरोगाचा धोका वाढतो. यासोबतच PCOS मुळे लठ्ठपणा आणि अगदी कर्करोग सुद्धा होण्याची शक्यता असते. PCOS असलेल्या महिलांमध्ये सुरुवातीपासूनच काही लक्षणं दिसू लागतात आणि ज्या महिलांना ही स्थिती आहे त्यांना वंध्यत्व आणि गर्भपात होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे कधी कधी महिलांना आयुष्यभर या स्थितीबद्दल माहिती नसतं आणि PCOD हा कोणताही गंभीर आजार नसल्यामुळे त्यांना सामान्य गर्भधारणा होऊ शकते. तर दुसरीकडे PCOS मुळे पीडित महिला सामान्यतः प्रजननक्षम नसतात आणि त्यांना गर्भवती होण्यास बऱ्याच समस्या येतात. यामुळे गर्भधारणा एक मोठं आव्हान बनतं. PCOS ग्रस्त महिलांना हार्मोनल इम्बॅलन्स यामुळे गर्भवती राहण्यास अनेक अडचणी येतात, कारण त्यांचं गर्भाशय दररोज एकही एग रिलीज करू शकत नाही. अशा परिस्थितीत अनेक वेळा महिलांना गर्भपातचा धोका असतो. परंतु चांगली गोष्ट म्हणजे वजन कमी करणं, दररोज व्यायाम करणं, संतुलित आहार घेणं, जंक फूड टाळणं इत्यादी करून तुमची जीवनशैली सुधारून तुम्ही या दोन्हीही परिस्थिती टाळू शकता. यासोबतच तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ल्याचं पालनही केलं पाहिजे. म्हणून जर तुम्हाला यापैकी कोणतीही स्थिती असेल तर तुम्ही जास्त ताण किंवा काळजी करू नये, कारण ही स्थिती बरी होण्याऐवजी स्ट्रेस घेतल्यामुळे आणखी बिघडू शकते आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं यामध्ये आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परंतु जर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.